हरिओम श्रीराम अंबज्ञ. आत्ता तुम्हाला सांगतो, हा व्हिडिओ आम्ही बिल्डिंगच्या खाली आलो आहे, पार्किंगमधून रेकॉर्ड करतो आहे आणि ओवी आहे माझ्यासोबत. घरी आलो 10 वाजता ऑफिसवरून घरी आलो. आज कावेरीने जेवणासाठी चायनीज न्यूडल्स केले होते घरी. तर तोपर्यंत मी फ्रेश झालो आणि जेवायला बसलो. न्यूडल्स खात होतो आम्ही सगळे. आवडतात ना चायनीज आयटम्स कधी कधी केलेले, तर घरी सगळे आवडीने न्यूडल्स खात बसलो होतो. तर ओवी अचानक मला बोलली, ओवी वेगळ्या प्लेटमध्ये खात होती आणि काही नाही, ध्यानी नाही मनी नाही, आपापले न्यूडल्स खाण्यामध्ये सगळे व्यस्त. आणि ओवी अचानक मला बोलली, आम्ही आपलं देवघर आहे ना, देवघराच्या समोरच बसलेलो, बापूंचा फोटो आहे तिथे. अचानक ओवी बोलली की पप्पा मला बापूंनी आवाज मारला. म्हटलं अरे, कारण ते आता जरा घरी पण बापूंची उपासना, पादुकापूजन, गणपती बाप्पांचं आत्ताच पुनर्मिलापचं हे झालं आमचं, 7 दिवसांचे होते, गौरींसोबत गेले. <clears throat> तर घरात आहे ना आध्यात्मिक वातावरण थोडंफार, सारखंच चालू आहे बापू बापू बापू. पण तरीसुद्धा गेली 3-4 वर्ष पण ती फक्त गोव्याला जो लास्ट व्हिडिओ तिचा होता ना की उचलून घेतल्यासारखं वाटलं, बापू बाबा आले आम्हाला उचलून घेतलं. त्यानंतर ती कधी असं बोलली नव्हती की बापूंनी काहीतरी इंटरॅक्ट केलं तिच्याबरोबर किंवा तिला असं. आता गणपती बाप्पांचं पण बोलायची की मला स्वप्नामध्ये आले, सोंड चिकटवली हाताला, सॉफ्ट सॉफ्ट होती असं. तर आता अचानक जेवता जेवता आहे ना, ध्यानी नाही मनी नाही, सगळे आपले नूडल्स खाण्यात व्यस्त आणि ती मला बोलते पप्पा मला बापूंनी आवाज मारला. <clears throat> मी बोललो हां ठीक आहे ना, आता लहान मुलांना काय कळतं एवढं, लहान मुलांच्या कोमल मनाप्रमाणे त्यांनी ती म्हटली मला जस्ट की पप्पा मला बापूंनी आवाज मारला. तर मी बोललो अच्छा असं वाटलं का तुला, हां ठीक आहे, मग तू पण बोल बापूंबरोबर. तर बोलते नाही खरंच आवाज मारला. आवाज मारला म्हणजे हाक. मी बोललो हाक दिली का तुला? बोलते हो हाक मारली. मी म्हटलं मग तू पण बोल, न्यूडल्स भरव त्यांना, एक घास भरव चल न्यूडल्स. मग तिने चमचा केला बापूंच्या फोटो पुढे. मग मी म्हटलं दे मला. आणि जसं मीना वहिनी बापूंना घास भरवतात ते तसं खाल्ला, तसं मी घास खाल्ला, म्हणजे एक प्रतीक स्वरूप. आणि जसं की तिने बापूंना भरवलं. पण मला आहे ना एका क्षणात आहे ना एकदा थोडं विचित्र वाटायला लागलं की मी काय बोललो पहिल्यांदा जेव्हा ती बोलली बापूंनी मला आवाज मारला, तर की मी बोललो अच्छा असं वाटलं का तुला, मग तू पण बोल बापूंबरोबर. ती लगेच बोलते, मन क्षणाचाही विलंब न लावता ती बोलते की नाही खरंच मारला आवाज. मी बोललो थोडं वेगळं बोलते, लहान मुलं खोटं नाही बोलत आणि एवढं लावून धरून नाही बोलत समजा. तर मी आहे ना काय केलं माहिती आहे का, मला ट्रिक सुचली. मला म्हटलं आज गुरुवार पण आहे, बापूंचं प्रवचन आत्ता रिअल टाईम चालू असेल तिथे, 9:45, सॉरी 10:45च वाजलेले होते, 10:45, 10:49ची वेळ टू बी एक्झॅक्ट.
तर मी लगेच पौरसला फोन लावला. आधी प्रशांतला लावला, नंतर कळलं की अरे प्रशांत, नंतर आठवलं की प्रशांत गेलेला नाही आहे, कारण आमचं थोड्या वेळापूर्वीच बोलणं झालेलं आहे. पटकन कट केला, लगेच पौरसला लावला. तर मला एक्झॅक्टली ही कल्पना होतीच की कदाचित हा फोन उचलणार नाही, कारण तिथे बापूंचं प्रवचन चालू असेल, बापू बोलत असेल, हा समोर फोन उचलणार नाही. तर एक्झॅक्टली तसंच झालं, त्यांनी फोन नाही उचलला. पण मला मनातून असं जरा चांगलं स्पंदन असं वेगळं वाटत होतं. त्याचा पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये फोन आला मला. पण हां बोल ना अक्षय काका, काय झालं? तर मी म्हटलं लगेच मी पण तातडीने बोललो की अरे बापूंनी आज काय झालं प्रवचन बापूंचं? हां, मग बापूंनी काय आज प्रवचनात ओवी वगैरे असं काय बोलले बापू, ओवी वगैरे किंवा ओवी असं नाव घेतलं, ओवी ओव्या? तर पौरस बोलला हां बापूंनी साई सच्चरित्रातल्या ओव्या घेतल्या. तर मी म्हटलं कसं कसं जरा सांग ना. तर तो बोलतो की बापूंनी त्या एका साई सच्चरित्रातील काय गोड गुरुची शाळा हा आपला जो अभंग आहे हा विचारला श्रद्धावानांना की कोणाकोणाला माहिती आहे. बऱ्याच जणांना माहिती होता, हात वरती केले आणि मग बापून म्हणाले की हा साई सच्चरित्रातल्या ह्या ओव्या आहेत. मग त्या ओव्या जे बापू तिथे बोलले ना ते ह्या ओव्याला हिच्या कानांमध्ये ऐकायला आलं. खरंच 108% मला पण वेगळं वाटत होतं. हे कसं आहे ना, कावळा बसायला आणि फांदे तुटायला, किंवा समजुती पण असतात आपल्या, छान गोड कल्पना असतात, गोड समजुती असतात. चल आपण
माझ्या मनात बापूचा विचार चाललाय.
बापूंचा विचार चालू आहे खरंच. पण आहे ना, असाच मी पण तयार झालो आहे ना, माझं असंच मला माहिती आहे ना मी काय अनुभव घेतोय, तसं आहे ना हिच्या मनात बापून आत्ता बघा, आत्ता बोलली बापूंचा विचार चाललाय, चालू दे. मी तर म्हणतोय ना, लहान मुलांचं वेडगळ काय बोलणं असेल ना तरी पण त्याला खरं मानून पुढे जात राहिलं ना, भगवंत येतो येतो. प्रल्हादाला जसं भेटायला आला ना तसं या 5 वर्षाच्या ओवीला पण आलाच भेटायला. याच्या आधी बऱ्याचदा आला, आम्ही अनुभव घेतलेला आहे, साक्षात हातात हात पण दिलेला आहे त्यांनी. आणि असा जो येतो ना तो बघा आता रिअल टाईम 10:50ला मी पौरसला फोन केलेला, त्याने उचलला नाही. त्याचा मला पुढच्या 15 ते 17 मिनिटांमध्ये फोन आला. बोललं हां अक्षय काका बोलले बापू साई सच्चरित्रातल्या ह्या ओव्या. आईला मी चाटच झालो, म्हटलं काय विलक्षण आहे बाबा. म्हणजे मला आणि मला आहे ना याची ग्वाही होतीच कुठेतरी. कसं आहे ना, मला पण आहे ना ही जादू बघायचीच होती. मी पौरसला सुद्धा बोललो की आहे ना मला माहितीच होतं कदाचित तू असं बोलशील, आणि नसतं समजा बापूंनी ओवी वगैरे काय असं डिस्क्राईब केलं किंवा नसते म्हणाले तरी मी आहे ना असं हे गोड मानून शांत राहिलो असतो की चल ओवीला ते बोलावं असं तरी वाटतंय, त्या आवाज तरी ऐकावं असं तरी वाटतात, किंवा अशा कल्पना तर होत आहेत, तेही चांगलं. पण चांगल्या चांगल्याची कास धरत जर पुढे गेलं ना तर खरा बापू कसा मिळतो ना हे बघा ह्या ओवीकडे. म्हणजे माझी मुलगी म्हणून म्हणत नाही, असा कोणीही मुलगा तो प्रयाग दत्तगुरूंच्या लेकरा धाव पावरे, मला हे गाराणं घेत होता त्या दिवशी.
ओवीपेक्षा 4 दिवसांनी लहान आहे. हे दोघेही 5.25 5.25 वर्षाचे आहेत. आणि तो दत्तगुरूंच्या लेकरा हे गाराणं घेत होता त्या दिवशी सच्चिदानंद सॉरी श्रावण महिन्यातील साखळी पादुका पूजनमध्ये. मी त्याचंही तोंड भरून कौतुक केलं. मी सगळ्या अशा लहान मुलांचं, मीही बापूंचा तोच लहान मुलगा आहे जो याच्यात तयार झालेला आहे. अंबज्ञ बापू, I love you. तुझे पांग फेडायचे नाही आहेत, हे पांग जास्तीत जास्त वाढत राहू दे, ह्या ऋणामध्ये राहू दे. खूप छान, खूप छान मला तू भेट दिले. पौरस मला बोलला हे तारीख बिरीख लिहून ठेव, म्हणजे काय करायचं नाही, ठीक आहे चल ना. असे अनेक गिफ्ट्स बापू देत राहतात. हे जीवनच बापूमय झालं आहे, जीवनातलं प्रत्येक जीवनच अनुभव ज्याला म्हणतात ना, तसंच झालं आहे. तर ठीक आहे ना. आणि जेव्हा ओवीचं नाव ठेवायचं होतं ना, तो व्हिडिओ अजून पण तुम्ही 5 वर्षांपूर्वीचा माझ्या ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता की ह्या अनिरुद्ध रामाची सकळ प्रेमाची ही करणी असं अभंग बॅकग्राऊंडला टाकून मी ही ओवी अनिरुद्धाच्या पायावर वाहिली होती तिचा जन्म झाला क्षणीच. ही माझी मुलगी तर आहेच, फक्त नात्यापुरती शरीरातून आली म्हणून, बाकी ही बापूंची नात आहे, बापूंची मुलगी आहे, ही बापुडी आहे. अंबज्ञ नाथ संविधान, I love you Bapu, I love you. मी हा माझ्या छातीला हात लावतो ना, हा तुमच्या चरणांना हात लावतोय. आणि हे बघा अंबज्ञ, मला खूप एकदम हे वाटलं जरा अतर्क्य अवधूत हे स्मरण आहे आम्ही.
पप्पा, आता मला बापूंचा हात माझ्या हातात भेटला होता.
हो ना. <laughs> अंबज्ञ नाथ संविधा. आता ह्या कशा ना कल्पना असतात, अशा कल्पनांमध्ये जात जात आपण पुढे जातो, ठीक आहे, पण मगाचं थोडं वेगळं होतं, हे पण मी मान्य करतो. अंबज्ञ नाथ संविध, श्रीराम.